या मित्रांनो, आपण स्वतःला कधी जाणून घेतलंय का हो? किंवा स्वतःशी कधी बोललोय का? दिवसभरात स्वतःशी कोण कोण बोलतं? हात वरती करा जरा. स्वतःशी बोलतो. फक्त दोनच विद्यार्थी आहेत की जे स्वतःशी बोलतात, बाकीचे सगळे मोबाईलशी बोलतात किंवा मोबाईलमध्ये असणाऱ्या त्या व्यक्तीशी, पलीकडच्या व्यक्तीशी बोलतात. मग ते इन्स्टा असेल, व्हॉट्सअप असेल, फेसबुक असेल, या माध्यमातून किंवा रील्स बघण्यामध्ये घालवतात. पण ह्या जीवनामध्ये तुमच्या सगळ्यात महत्त्वाची व्यक्ती कोण आहे? स्वतः आपण महत्त्वाचं आहे. पण आपण आपल्यालाच वेळ देत नाही. आपलं शेड्यूल बघा, सकाळी उठल्यापासून आपण काय करतो? सकाळी साधारण 6-7ला आपण उठतो. उठल्यापासून झोपेपर्यंत एकदा तुम्ही फक्त, आता ह्या कॅम्पचं सोडा, घरी गेल्यानंतर फक्त कधीतरी एकदा आंबवडे सरांनी सांगितलं म्हणून <clears throat> संध्याकाळी झोपताना फक्त सकाळी उठल्यापासून आपण संध्याकाळपर्यंत काय केलं हे लिहून काढा. आणि मला माहीत आहे आपण आपल्याशी कधीच खोटं बोलत नाही. का बोलतं कोण? बोलूच शकत नाही. मी एक तास अभ्यास केला सकाळी असं मी दुसऱ्याला सांगेन, पण मी स्वतःला सांगू शकत नाही मी सकाळी एक तास. एका दिवसाचं तुम्ही लिहा, एक दिवस लिहून काढा, सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय केलं, आणि संध्याकाळी स्वतःशी बोला की आज तू काय केलंस बाबा, आज तू किती चांगली कामं केलीस, किती वाईट कामं केली, कोणते चांगले विचार मनामध्ये आले, कोणते वाईट विचार मनामध्ये आले, सगळं लिहून काढायचं. आणि मग स्वतः तुमच्या लक्षात येईल की मी कसा वागतो, माझं शेड्यूल काय आहे दिवसाचं आणि मला कसं वागलं गेलं पाहिजे. मग आपल्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि हे परिवर्तन अंतर्मनापासून असलं पाहिजे, अंतप्रेरणेतून असलं पाहिजे, तेव्हाच खऱ्या अर्थानं तुम्ही स्वयंप्रकाशित झाला असाल.